हॅलो मित्रांनो, आम्ही चालले पिक्चर बघायला Pushpa two. आता आले डहाणूला. तुम्हाला दाखवतो संपूर्ण व्हिडिओ, बघा शेवटपर्यंत.
स्पेशल रिक्षा करून आले आम्ही.
स्पेशल रिक्षा करून.
ड्रायव्हर
हा ड्रायव्हर,
त्याचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ड्रायव्हर.
हा ड्रायव्हर आहे आपला. आम्ही चालले आता डहाणू जवळ आले. आता आले मसोले जवळ वडापाव खायला. वडापाव घेतले. फायनली पोहोचले. आता आम्ही पोहोचले पौर्णिमा टॉकीज जवळ. सेठ आला सेठ.
पैसे काढते पैसे दोन
सुटे मला पाहिजे ते.
पाचशे.
गिना गिना.
मला आज फार वाईट वाटलं.
का का
अरे असं येतंय.
बस.
वडापाव खाला मग पोट अर्धाच राहिला.
काय झालं काय?
फटाटला नाही जसा वडा वडापाव दोन खाला तरी फटाटला नाही.
त्याच्यासाठी काय उपाय असेल ते सांगा ना.
तुम्हाला पिझ्झा खावत होता थोड्या वेळानंतर, चालेल का?
ओके. तुझं ना.
नका रे.